प्रेमप्रकरणाच्या वादातून प्रियकराने प्रेयसीवर कोयत्यावर वार करून क्रूर हत्या केली. तसेच गळफास घेऊन स्वतःलाही संपवले आहे. मंगळवारी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास सुधागड तालुक्यातील परळी येथील डॉक्टर कल्पेश ओसवाल यांचे Rajesh polytechnic and nursing home दवाखाना येथे ही घटना घडली आहे. या घटनेने रायगड जिल्हा हादरला असून सर्वत्र खळबळ उडाली आहे. प्रेयसी टाळत असल्याच्या रागातून शेखर संतोष दुधाणे वय 26 याने परळी येथील Rajesh polytechnic and nursing home येथे जाऊन नर्स म्हणून काम करणाऱ्या पौर्णिमा अनंत देसाई वय 22 हिच्या मनगटावर व गळ्यावर कोयत्याने वार करून हत्या केली. तसेच येथील रूममधील बेडशीटने पंख्याला गळफास घेऊन स्वतःला संपवले आहे. ही घटना समजताच जांभूळपाडा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. पुढील तपास पाली पोलीस निरीक्षक सरिता चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. यावेळी दवाखान्याबाहेर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.